नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज पुन्हा मी तुम्हाला Cooking with gauri या चॅनल्सवर मनपूर्वक स्वागत करते. दही हा असा पदार्थ आहे जो आरोग्यासाठी उत्तम मानला जातो. डॉक्टर देखील दररोज दह्याचे सेवन करण्याचा सल्ला देतात, कारण दह्यामध्ये अनेक जीवनसत्वे आणि खनिजे असतात. बहुतेक लोकांना दही हे दुपारच्या जेवणात खायला आवडते, तर काही जण दह्याचे सकाळी सेवन करतात. असे म्हटले जाते की आपल्या शरीराला ज्या पोषक तत्वांची आवश्यकता असते ती दह्यातून पूर्ण होते. पण दररोज दही खाणे योग्य आहे का? हे पोटासाठी फायदेशीर आहे का? दररोज आपण दह्याचे सेवन करू शकतो का? तज्ज्ञांचे असे म्हणणे आहे की जोपर्यंत तुमचे आरोग्य सामान्य आहे तोपर्यंत तुम्ही मर्यादित प्रमाणात दह्याचे सेवन करू शकतात. त्याचे कोणताही दुष्परिणाम नाहीत. परंतु कफ आणि इतर समस्या निर्माण झाल्यास दह्याचे सेवन करणे योग्य नाही. चला तर जाणून घेऊया दही खाण्याचे फायदे. दह्यापासून आपल्याला protein, probiotic, calcium, vitamin B twelve, energy. तसंच दह्याबरोबर आपण काय मिक्स करून खाऊ शकतो तेही बघूया. आपण दह्याबरोबर दही आणि जिरे किंवा दही आणि साखर किंवा दही आणि सेंधा नमक खाऊ शकतो. चला जाणून घेऊया प्रोटीन. प्रत्येक पेशीला वाढण्यासाठी अमिनो ॲसिडची गरज असते, जी प्रोटीनपासून मिळते. तुमचे स्नायू, त्वचा, केस, नखे इत्यादी प्रो प्रोटीन तयार असतात. त्यामुळे दररोज प्रोटीन घेणे महत्त्वाचे आहे. यू एस डी ए नुसार हंड्रेड ग्रॅम दह्यामध्ये eleven point one gram protein असतात. दह्यात प्रोबायोटिकसुद्धा असतात. आपल्या आतड्यांमध्ये अनेक जिवंत जीवाणू असतात जे अन्न पचवण्यास आणि पोषण काढण्यास मदत करतात. दही त्यांची संख्या टिकवून ठेवण्यास मदत करते. हे खाल्ल्याने बद्धकोष्ठता, पोट फुगणे, गॅस, पोटातील उष्णता इत्यादीपासून दूर करण्यास मदत होते. दह्यापासून आपल्याला कॅल्शियमसुद्धा मिळते. कॅल्शियम हाडांसाठी आवश्यक आहे. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे हाडांची लवकर झीज होऊ लागते. हा धोका कमी करण्यासाठी आपण दही खाणे आवश्यक आहे. यामुळे आपल्याला भरपूर कॅल्शियम मिळण्यास मदत होते.
दह्यापासून आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्व सुद्धा मिळते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व मेंदू आणि रक्तासाठी आवश्यक आहे. हे जीवनसत्व फार कमी पदार्थामध्ये आढळते आणि त्याची कमतरता अनेक लोकांमध्ये दिसून येते. हे दुधापासून तयार केलेले असल्याने दही खाल्ल्याने थोड्या प्रमाणात व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळते. दह्यापासून दुसरी गोष्ट म्हणजे ऊर्जा मिळते. तुम्हाला थकवा किंवा अशक्तपणाचा त्रास होत असेल तर दही खाणे आवश्यक आहे. दही खाल्ल्याने ऊर्जा आणि ताजेपणा मिळतो, तसेच थक थकवा जाणवत नाही. रोज मर्यादित प्रमाणात दही खाल्ल्याने हे फायदे मिळू शकतात. दह्यात मिसळून खा या गोष्टी. दही आणि जिरे. दही हे आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. त्यासोबतच मसाल्यातील जिरे हे देखील फार गुणकारी मानले जाते. वजन कमी होण्यास मदत होते. तुम्ही जिरं मिक्स केलेले दही नाश्ता किंवा दुपारच्या जेवणात घेऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे दही आणि साखर मिक्स करून खाऊ शकतात. बऱ्याचदा आपल्याला फार थकल्यासारखं जाणवते. अशा वेळी तुम्ही दह्यामध्ये साखर मिक्स करून त्याचे सेवन केल्यास खूप फायदा होतो. दह्यामध्ये साखर मिक्स करून खाल्ल्याने ऊर्जा मिळण्यास मदत होते, थकवा दूर होतो. तिसरी गोष्ट म्हणजे दही आणि सेंधव नमक. दही आणि सेंधव नमक मिक्स करून त्याचे सेवन केल्यास तुम्हाला होणाऱ्या अपचनाचा त्रास दूर होण्यास मदत होते. दही आणि ओवा मिक्स करूनही खाऊ शकतो. तुम्हाला आरोग्याबाबत अनेक समस्या असल्यास किंवा तुम्हाला दातांच्या संदर्भात काही समस्या असल्यास तर दूर होण्यासाठी दही आणि ओव्याचे एकत्र सेवन करावे. तसेच तोंडात उष्णतेमुळे त्रास होतो तो देखील दूर होण्यास मदत होते. फ्रेंड्स, चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. Thanks for watching.